एक I P S अधिकारी, एक राजपत्रित अधिकारी कशा पद्धतीनं काम करू शकतो किंवा त्याच्या कामाची मर्यादा कुठपर्यंत असते किंवा त्यांना कोणते कोणते अधिकार असतात किंवा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी एखादा I P S अधिकारी काय करू शकतो व कोणाला अटक करू शकतो. मित्रांनो, याचीच प्रचिती एकदा महाराष्ट्राने घेतलेली आहे. ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये भयंकर अशी गुन्हेगारी व दहशत होती त्यावेळेस मित्रांनो अशोक कामटे नावाच्या अधिकाऱ्याचं काम महाराष्ट्राने पाहिलं आहे व एका राजपत्रित अधिकाऱ्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कोणती पावलं उचलली होती हे देखील महाराष्ट्राने पाहिलं आहे. परंतु मित्रांनो, हल्ली अशा अधिकाऱ्यांची उणीव भासत आहे असं वाटत आहे. मित्रांनो, beed प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये खूप गाजलं. सध्या झालेलं हिवाळी अधिवेशन यामध्ये देखील बीडच्या मस्साजोग प्रकरणातील सरपंचाच्या खुनाचं प्रकरण विधानसभेमध्ये खूप गाजलं व विधानसभा त्यानेच दणाणून निघाली. मित्रांनो, याच धर्तीवर राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अविनाश बारगळ या राजपत्रित अधिकाऱ्यांची beed जिल्ह्यामधून उचलटांगडी केली व त्यांच्या जागेवर नवनीत कावत हे नवीन अधिकारी ते डिप्लॉय केले. मित्रांनो, हे नवनीत कावत हे I I T रुरकीमधून बीटेक झालेले असून ते दोन हजार सतराच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. मित्रांनो, बीडमधली वाढती गुन्हेगारी पाहता त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा एक तरुण अधिकारी बीडमध्ये सध्या रुजू झालेला आहे. मित्रांनो, यापूर्वी या अधिकाऱ्याने संभाजीनगर येथे आयुक्ताचे काम केले असून धडाकेबाज निर्णय घेणे अशी या अधिकाऱ्याची चर्चा आहे. beed जिल्ह्यामध्ये सध्या जी अशांतता आणि सामान्य माणसामध्ये जी काही दहशत पसरली आहे त्यामध्ये चांगली काम करण्याची अपेक्षा या अधिकाऱ्याकडून ठेवण्यात येते. शनिवारी संध्याकाळी या अधिकाऱ्याने कार्यभार सांभाळला आणि तात्काळ रविवारी कामास सुरुवात केली. पत्रकारांनी प्रश्न विचारले असता कावत यांनी सांगितले की beed आणि बिहार हे दोन्ही आपल्या भारताचेच हिस्से आहेत. कायदा व सुव्यवस्था राखणे ही आमची प्रथम जबाबदारी असून नागरिकांमध्ये असणारा पोलिसावरचा विश्वास देखील वाढवणे ही आमची जबाबदारी आहे. सध्या राज्याने माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. सरपंच हत्या प्रकरणामध्ये मी जातीने लक्ष घालणार आहे व त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन मी पुढील तपास यंत्रणा आखणार आहे. यामध्ये बीडच्या जनतेचं मला सहकार्य लाभेल किंवा त्यांचा त्यांची गरज देखील मला लाभेल असं ते म्हणाले. मित्रांनो, हे नवीन अधिकारी अतिशय संवेदनाशील आहेत असं देखील वाटत आहे. कायदा व सुव्यवस्था या प्रश्नावर बोलताना त्यांनी सांगितलं की आमची प्रथम जबाबदारी जनतेच्या मनामध्ये असणाऱ्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा सुधारण्याचा आहे.
बीडमध्ये सध्या जो गदारोळ चालू आहे त्यामध्ये लक्ष घालून आम्ही लवकरच पूर्ववत वातावरण आणू असं देखील ते म्हणाले. मित्रांनो, I P S अधिकाऱ्याची किंवा पोलीस अधीक्षकाची जबाबदारी ही जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने राखणे ही असते. सामान्य व तळागाळातला माणूस देखील कायद्यावर विश्वास ठेवणारा पाहिजे किंवा कायद्याकडून त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा असते. मित्रांनो, पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम मी करेन व तशी अपेक्षा देखील बीडकरांची आहे. नवनीत कावत यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनला भेट देऊन पुढील तपासाची यंत्रणा त्यांनी आखली आहे. बीडमध्ये चालत असणारा वाळू माफियांचा सुळसुळाट, गुन्हेगारी व इतर सर्व स्तरावर होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यांनी पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, नवनीत कावत येणाऱ्या काळामध्ये बीडमध्ये कशा पद्धतीनं काम करतात व पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं जे काही मस्साजोग Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण आहे त्याला कशा पद्धतीनं वाचा फोडतात व त्याला कसं टॅकल करतात हे महाराष्ट्र पाहणार आहे. त्यांच्या कार्याचं मूल्यमापन या प्रकरणावरूनच केलं जाईल असं देखील तज्ज्ञ म्हणत आहेत. मित्रांनो, I P S अधिकारी व सामान्य जनता यांची नाळ येणाऱ्या काळामध्ये कशी जोडली जाते हे आपण नवनीत कावत यांच्या कामावरून पाहणारच आहोत. धन्यवाद.